नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. गौतमी पाटीलवर मरगळे कुटुंबियाचा गंभीर आरोप. कारने धडक दिल्यानंतर चौकशी तर सोडा, पण एक मेसेजही नाही केला. मग आता तिचे पुढे काय होणार हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. नृत्यांगना गौतमी पाटील हिच्यावर पुण्यातील मरगळे कुटुंबियांनी गंभीर आरोप केला आहे. गौतमी पाटील हिच्या कारने धडक दिल्यानंतर रिक्षा चालक गंभीर जखमी झाला आहे आणि तो रुग्णालयात उपचार घेत आहे. एवढा मोठा अपघात झाला असतानाही गौतमी पाटील हिच्या टीमकडून कोणतीही चौकशी करण्यात आली नाही किंवा साधा एक मेसेजही आला नाही, असा आरोप रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी केला आहे. तसेच या प्रकरणी पोलीसही सहकार्य करत नसल्याचे आरोप करण्यात आले आहेत. नृत्यांगना गौतमी पाटीलच्या वाहनाने 30 सप्टेंबर रोजी एका रिक्षाला वडगाव पुलाजवळ मागून जोरदार धडक दिली. त्यामध्ये रिक्षा चालक मरगळे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यानंतर त्यांच्यावर पुण्यातील दीनानाथ रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या अपघातात रिक्षा बसले इतर दोघेही जखमी झाल्याची माहिती आहे. गौतमी पाटील हिच्या कार चालकाची चूक असताना हा अपघात झाला. मात्र या संपूर्ण प्रकरणाची गौतमी पाटीलच्या टीमकडून दखल घेण्यात आली नाही. तसेच पोलिसांकडून CCTV उपलब्ध होत नाही, पोलीस योग्य ते सहकार्य करत नाहीत, असा आरोप आता रिक्षा चालक मरगळे यांच्या कुटुंबियांनी केला आहे. पुण्यातील मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव पुलाजवळ हा अपघात झाला. पण अपघातावेळी कारमध्ये गौतमी पाटील नव्हती अशी माहिती समोर आली आहे. एका हॉटेलसमोर थांबलेल्या रिक्षाला कारने धडक दिली आहे. पुण्यातील मुंबई मंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव पुलाजवळ एका हॉटेलसमोर एक रिक्षा उभी होती. त्यात रिक्षा चालक दोन प्रवासी होते. मागून आलेल्या गौतमी पाटीलच्या भरधाव कारण उभ्या असलेल्या रिक्षाने पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की यामध्ये रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातात रिक्षा चालकासोबत रिक्षातील दोन प्रवासीही गंभीर झाले आहेत. पोलिसांना अपघाताबाबत माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी कार आणि ड्रायव्हर तिथे होता. पोलिसांनी तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. त्यावेळी ड्रायव्हरने ती कार सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिची असल्याची माहिती दिली आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.